ए, थोडे थोडे
थोडं मागे
थोडं मागे.
बोल ना तू प्रभाकर.
साहेब, तुम्ही थोडे पुढे व्हा. साहेब, तुम्ही थोडे पुढे जा, पुढे जा.
हा, पुढं थोडं थोडं मागे व्हा. कपडेच आहेत फक्त, बाकी काय नाहीये.
ओके ओके ठीक आहे, चालेल.
युरिन पॉट वगैरे नाही आहे, कपडेच आहेत, युरिन पॉट नाही. ते दाखव बाबा सगळं.
हा, बॅगा बॅगा चेक होत आहेत, बॅगा चेक होत आहेत.
अरे ते आमचं नाही आहे, ते इथले विमानातले ते पाण्याच्या बाटल्या आहेत. इलेक्शन कमिशन किंवा त्यांचं जे काही नियम आहेत त्याप्रमाणे त्यांनी बॅगा चेक केल्या, त्यांची ड्युटी त्यांनी केली. आणि माझ्या बॅगेत काय पैसे बिसे नाही आहेत, कपडे आहेत, त्यांनी चेक केले. माझे आपले रोजचे रुटीनचं सगळं साहित्य आहे, कपडे आहेत, युरिन पॉट नाही.
उद्धव ठाकरेंची बॅग तपासल्यानंतर त्यांनी थेट आरोप केला होता की आता सगळ्यांच्या, अमित शहांसह सगळ्यांच्या बॅगा तपासा.
थर नाही त्याला डर कशाला पाहिजे? अरे त्यांचं काय चूक आहे? ते कर्मचारी, ते निवडणूक आयोगाच्या विभागाचे अधिकारी आहे, त्यांच्यावर काय राग काढायचा? आणि ते त्यांचं सगळं बेसलेस झालेलं आहे.